नमस्कार मित्रांनो, काही प्रतिभावान कलावंतांनी कठोर मेहनतीच्या बळावर इतिहासाच्या पानांमधील व्यक्तिरेखा रुपेरी पडद्यावरही अजरामर केल्या आहेत. त्याचीच परंपरा पुढे सुरू ठेवत आता अभिनेता अजिंक्य राऊत प्रथमच मोठ्या पडद्यावर एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक भूमिकेत दिसणार आहे. आगामी अभंग तुकाराम या चित्रपटात तरुण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अजिंक्य राऊत साकारणार आहे. अभंग तुकाराम चित्रपट सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. अजिंक्यने विविध मालिका आणि सिनेमांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं असून त्याने प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळवलं होतं. या नव्या भूमिकेविषयी सांगताना अजिंक्य राऊत म्हणाला की, आपलं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका करायला मिळणं हे मी भाग्यच समजतो. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पडद्यावर साकारण्याची संधी मिळणं माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी संपूर्ण टीमने मला उत्तम सहकार्य केलं आहे, असं तो म्हणाला. तुकारामांच्या अभंगामध्ये आध्यात्मिकतेचा साक्षात्कार आणि जीवनाची अर्थपूर्णता याचं अत्यंत सुंदर सार दडलेलं आहे. हेच सार अभंग तुकाराम या चित्रपटातून आपल्यासमोर मांडण्यात येणार आहे.